नमस्कार, आजची माझी सुरुवात झालेली आहे देवपूजा करण्यापासून. देवपूजा वगैरे झाली, मग मी गेले रानामध्ये. रानामध्ये गेल्यानंतर शेळ्या आणि गंगी सोडली होती. रंगीला तर बांधून घातलेली. गंगीला माझ्याशिवाय एक क्षणसुद्धा करमत नाही, कारण ती माझा आवाज ऐकली की पळतच सुटते. मग नंतर ट्रॅक्टर वगैरे यायचं होतं आमच्यामध्ये कुळवण्यासाठी, पडण्यासाठी. मग ट्रॅक्टर आलं. ट्रॅक्टर आल्यानंतर मी गेले पैपा कापायला. पैपा वगैरे कापून झाल्यानंतर खाल्ली खालच्या रानातलं झालं कुळवून वगैरे, मग वरच्या रानात कुळवायचं होतं. मग मला कापायचे होते पैपा. पैपा वगैरे कापून झाल्यानंतर माझा हात एकदम लाल झालतो होतं आणि फोड उठले होते. मग लाल हात झाल्यानंतर फोड पण उठल्यानंतर मग आम्हाला जायचं होतं थोडं कार्यक्रम कर कार्यक्रमाला बाहेर. मग आम्ही तयार झालो. तयार झाल्यानंतर मी तर तयार झाले. मी तयार झाल्यानंतर रुद्र बी तयार झाला. मग आम्ही कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रमा कार्यक्रमासनं माघारी आलो. आम्ही कुठे गेलतो कुठे नाही ते बघण्यासाठी तुम्ही मोठा ब्लॉग बघा आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कमेंट करा. आम्ही शेअर राखून घेतो, तुम्ही सबस्क्राईब करा. Bye bye.